नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोळगिरी, तालुका जत. बैलजोडी महाग झाल्यानं महिला शेतकरी स्वखुशीनं स्वतः कोळपणी करताना पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी वर्ग. कोळगिरी, तालुका जत येथील शेतकरी वर्ग सध्या नैसर्गिक आव्हानांबरोबरच आर्थिक अडचणींचाही सामना करत आहे. याचंच प्रत्यंतर म्हणजे येथील एका महिला शेतकऱ्यानं बैलजोडी महाग झाल्यामुळं स्वतः कोळपणीसाठी हातात नांगर, कोळपणी यंत्र घेतलेलं दुर्मिळ पण प्रेरणादायी प्रसंग. आर्थिक तंगीमुळे बैलजोडी घेणं परवडणारं नसल्यानं या महिलेनं स्वतःच्या ताकदीवर शेतीची मशागत सुरू केली आहे. पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या या परिसरात शेतकऱ्यांनी वेळेवर शेतीची कामं पूर्ण करण्याचा निर्धार केलाय. जुन्या पद्धतीऐवजी आधुनिक यंत्रसामग्री वापरण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होत असला तरी सर्वांसाठी ती परवडणारी नसल्यानं अशा प्रेरणादायी उदाहरणातून शेतकऱ्यांची चिकाटी आणि श्रमसाधना दिसून येते. या शेतकरी महिलेसोबत तिच्या कुटुंबातील एक सदस्यही मदतनीस असून दोघांनी मिळून शेतात राबत स्वकष्टानं जमीन कोळपणीसाठी तयार केली आहे. मृदल वाऱ्यात ओलसर जमिनीत त्यांच्या श्रमाचा गंध दरवळत आहे. परंतु अजूनही समाधानकारक पावसाअभावी शेतीचं नियोजन अर्धवट आहे. सरकारनं अशा स्वावलंबी आणि प्रेरणादायी शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य, अनुदानित यंत्रसामग्री तसेच आधुनिक शेती पद्धतीबद्दल मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. अशा शेतकरी बांधवांची मेहनत आणि जिद्द समाजासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. पावसाच्या आगमनाची उत्सुकता वाढली असून शेतकरी पुन्हा नव्या उमेदीनं आपल्या शेतातील नातं सृष्टीशी जोडण्यासाठी सज्ज झालाय.